पिकाचा धिंगाणा करून जाते पण आपल्याला दिसत. या नदीच्या पलीकडच्या तीरावरचे झाडं मी तुम्हाला दाखवत आहो. नदीच्या त्या तीरावर गेल्यानंतर सुद्धा तुम्ही एखाद्या व्यक्तीला क्लिअर पाहू शकता की कोण व्यक्ती आपल्या शेतात आलेली आहे. हिची सुरुवात उलटी होते, म्हणजे सुरुवातीला डिम लाईट पडतो, पायापाशी टाचणी जरी पडली तरी तुम्ही क्लिअर पाहू शकता. मंडळी, रात्री अपरात्री आपल्याला शेतात जावं लागतं, तर तिथं जंगली जनावरांचा किंवा सापाचा आपल्याला त्रास होऊ शकतो, कारण बरेचदा त्या शेतकऱ्यांना त्याचा त्रास होतो. त्या जी समस्या आहे त्या समस्येचं मी समाधान तुमच्यासाठी घेऊन आलो. Agri Powerची एक टॉर्च मी तुमच्यासाठी आणलेली आहे. नवीन इंट्रोडक्शन मी तुम्हाला देत आहे या टॉर्चचं. ही टॉर्च इतकी जबरदस्त आहे की 1 किलोमीटरवरचा माणूससुद्धा तुम्ही याने क्लिअर पाहू शकता. रात्रीच्या वेळेला बऱ्याचशा टॉर्च तुम्ही वापरल्या असतील, त्या धुऱ्यावरचं तुम्हाला दिसत नाही. म्हणजे आपण टॉर्च मारतो पण त्या धुऱ्यावर डुकरं पिकाचा धिंगाणा करून जाते पण आपल्याला दिसत नाही. कारण मी याचा अनुभव घेतलेला आहे याच्यापूर्वी एका कंपनीची टॉर्च मी वापरत होतो, म्हणजे साधारण 7-8 वर्षापूर्वीची गोष्ट. परंतु त्याच्यासाठी जबरदस्त मी तुमच्यासाठी घेऊन आलेला. पहा, इथं याचं बटन आहे. बटन प्रेस केल्याबरोबर तुम्हाला इथं बॅटरी किती चार्ज आहे ते समजते. ठीक आहे, हा सगळ्यात पहिला मुद्दा. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता एक साधारण, आता हे तर खूप जवळ आहे जागा, तरी इतका जबरदस्त पॉईंट इथं दिसत आहे. लांबवरचे झाडं सुद्धा दिसत आहे. म्हणजे हे या नदीच्या पलीकडं एक नद इथं आहे, या नदीच्या पलीकडच्या तीरावरचे झाडं मी तुम्हाला दाखवत आहो. ठीक आहे, त्यानंतर याला तुम्ही झूम इन सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही याला या फोकस असा मोठा सुद्धा करू शकता, इतका मोठा की जवळपास 100 मीटरचा एरिया तुम्ही क्लिअर डोळ्याने पाहू शकता. इतका जबरदस्त आणि प्रकाश एवढा जबरदस्त की पायापाशी टाचणी जरी पडली तरी तुम्ही क्लिअर पाहू शकता, इतका जबरदस्त याचा उजेड आहे. आता मग ही टॉर्च किती वॅटची आहे? तर ही टॉर्च आहे 60 वॅटची. 60 वॅटच्या टॉर्चमध्ये तुम्हाला काय काय मिळते, तर या 60 वॅटच्या टॉर्चमध्ये तुम्हाला इथं पाहू शकता एक चार्जिंग केबल मिळतो. ठीक आहे, एक चार्जिंग केबल मिळतो. त्यानंतर असा सेल यामध्ये टाकलेला आहे. ही जी बॅटरी आहे ही बॅटरी यामध्ये टाकलेली आहे आणि परत इथं ह्या बॅटरीसुद्धा तुम्हाला मिळतात. यामध्ये परत 3 छोटे छोटे सेल येतात. ठीक आहे, हे सुद्धा तुम्हाला या टॉर्चसोबत मिळते. त्यानंतर या टॉर्चची आणखी खासियत काय काय, तर या टॉर्चमध्ये एक जे बटन दिलेलं आहे जे ग्रीन कलरचं तुम्हाला दिसत आहे, या एकाच बटनाची जी खासियत आहे ती अशा प्रकारची आहे. एकच बटन ज्यावेळेस आता पहा मी प्रेस करतो तर फुल, पहिले तर समजा आपण बंदपासून सुरुवात करूया. ही टॉर्च आता बंद आहे, मी चालू केली तर फुल फोकस येतो. त्यानंतर 2 नंबर ज्यावेळेस दाबतो थोडासा डिम होतो लाईट, त्यानंतर परत दुसऱ्यांदा दाबतो परत त्यापेक्षा डिम होतो आणि त्यानंतर ब्लिंक करते, फास्ट ब्लिंक होते. म्हणजे तुम्हाला जंगली जनावरांना जर भीती दाखवायची असेल तर या पद्धतीने तुम्ही ते ब्लिंक करून ठेवू शकता. त्यानंतर परत स्लो ब्लिंक. ठीक आहे, तर अशा प्रकारचे याच्यात फंक्शन आहे. पहा, हे स्लो ब्लिंक आहे. पहा, चालू बंद चालू बंद असं होत राहत आहे, याला बटन दाबण्याची गरज नाही, एकदा दाबून दिलं. त्यानंतर याची आणखी एक जी खासियत आहे, याचा जो बॅकअप आहे, जर समजा तुम्ही फुल वर चालवलं, म्हणजे फुलचा जो याचा पॉवर आहे त्या फुल पॉवरवर जर चालवलं तर हे जवळपास 3 तास प्लस एवढं हे चालतं, म्हणजे 3 तासापेक्षा जास्त चालते. परंतु तुम्ही जर याला कमी फोकसवर चालवलं, म्हणजे एक डीमवर जर चालवलं, म्हणजे या जनरल बॅटऱ्या ज्या बाजारात मिळतात त्या पद्धतीने जर तुम्ही याला चालवलं तर हे सहज 6 ते 7 तास चालू शकते, एवढी याची कॅपॅसिटी आहे. त्यानंतर यामध्ये वेगवेगळ्या परत टॉर्च माझ्याकडे आहे. तर दुसरी जी टॉर्च आहे ती तुम्ही पाहू शकता. आता ही जी पहिली टॉर्च मी तुम्हाला सांगितली ही, तर ही टॉर्च 2100 रुपयाला पडते. 60 वॅटचा हिचा फोकस आहे. त्यानंतर ॲग्री पॉवरची ही टॉर्च आहे, तुम्ही इथं पाहू शकता. आणि अशा सगळ्या बाबी यामध्ये आहे. याला झूम इन आणि झूम आउट अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता परत एकदा झूम इन झूम आउट अशा पद्धतीने इतकं smooth zoom in zoom out होते की खूपच जबरदस्त. त्यानंतर दुसरी जी टॉर्च आहे ती दुसरी टॉर्च आहे एक 1800 रुपयाची ही टॉर्च आहे ॲग्री पॉवरची. इथं तुम्ही पाहू शकता. याला इथं बटन दिलेलं आहे चालू बंद करण्यासाठी. याला परत मी चालू करून दाखवतो तुम्हाला आणि याचा फोकस आपण बघू. हिची सुरुवात उलटी होते, म्हणजे सुरुवातीला डिम लाईट पडतो, त्यानंतर परत ज्यावेळेस बटन दाबतो त्यावेळेस थोडासा फोकस वाढतो, त्यानंतर परत एकदा प्रेस केल्यानंतर आणखी जास्त फोकस वाढतो. म्हणजे हे झालं याचा फुल फोकस. चौथ्यांदा खूपच जबरदस्त फोकस, सगळ्यात हाय फोकस. आणि हिची तुम्ही जर म्हणत असाल की बाबा ही 30 वॅटची आहे तर मग हिचा उजेड 60 वॅटपेक्षा कमी आहे, तर नाही, कुठंच नाही. पाहू शकता तुम्ही जबरदस्त उजेड ही देत आहे आणि हिची किंमत आहे फक्त 1800 रुपये. आता आपले जे ॲग्री पॉवरचे जे अमर सर आहेत त्या कोपऱ्यावर गेल्यानंतरही किती क्लिअर आपल्याला दिसतील, म्हणजे नदीच्या त्या तीरावर गेल्यानंतर सुद्धा तुम्ही एखाद्या व्यक्तीला क्लिअर पाहू शकता की कोण व्यक्ती आपल्या शेतात आलेली आहे आणि तिचं तुम्ही डिटेक्शन त्या व्यक्तीचं करू शकता. आणि मला गॅरंटी, आता आमचा जर कॅमेरामॅन तिथं असता एक दुसरा, तर त्यांच्या पायाजवळ सुद्धा जरी सुई पडली तरी एवढ्या लांबवरून आपल्याला ती दिसते. अशा प्रकारची आपली टॉर्च आहे. त्यानंतर यानंतर मी परत एक टॉर्च आणलेली आहे, तर ती टॉर्च आहे पहा. आधी ही जी टॉर्च आहे ही टॉर्च सुद्धा झूम इन झूम आउट करू शकता तुम्ही. ही जी 30 वॅटवाली टॉर्च आहे हिला सुद्धा झूम इन आणि झूम आउटचं फंक्शन दिलेलं आहे. ठीक आहे, तर ही सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर एक 40 वॅटची टॉर्च सुद्धा आपल्याकडे आहे. आता या टॉर्चला इथं इंडिकेटर दिलेला आहे की बॅटरी किती चार्ज आहे हे तुम्ही इथं पाहू शकता. इथं दिसतात तीन निळे लाईट दिसतात. ठीक आहे, हे बॅटरी किती चार्ज आहे ते तुम्हाला समजून येईल त्याच्यावरून. आता या टॉर्चची काय खासियत आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो बा. या टॉर्चला सुद्धा झूम आउट करू शकता. फक्त हिचा फरक एवढा आहे, ही 40 वॅटची जी टॉर्च आहे ही झूम इन केल्यानंतर हिचा चौकोनी असा उजेड पडतो. तुम्ही पाहू शकता इथे चौकोनी असा उजेड हिचा पडतो. त्यानंतर याला तुम्ही दूरवरच्या व्यक्तीला सुद्धा क्लिअर पाहू शकता. याला सुद्धा तुम्ही झूम इन झूम आउटचं फंक्शन दिलेलं आहे. या टॉर्चची किंमत आहे 2100 रुपये. 40 वॅटची ही टॉर्च आहे, हिला तुम्ही चार्ज करू शकता. या टॉर्चसोबत काय काय मिळते इथं मी तुम्हाला दाखवतो पहा. ही जी टॉर्च आहे या टॉर्चसोबत फक्त एक चार्जिंग केबल तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, 2100 रुपयाची किंमत आहे, 40 वॅटचा हिचा फोकस आहे. त्यानंतर मी जी एक टॉर्च तुम्हाला मदत दाखवली होती 1900 सॉरी 1800 रुपयेवाली 30 वॅटची जी टॉर्च आहे, या टॉर्चसोबत सुद्धा तुम्हाला एक असा सेल मिळणार आहे. ठीक आहे, हे सेल मिळते, चार्जिंग केबलसुद्धा मिळते, हे टॉर्च मिळते, याला एक विशेष पॉकेटसुद्धा दिलेला आहे टॉर्च ठेवण्यासाठी आणि एक लाईट, एक आपण काय म्हणू याला किचनसुद्धा याला दिलेला आहे. किचनसुद्धा याला दिलेला आहे. किचनचा सुद्धा लाईट पडतो, हलकासा लाईट जर तुम्हाला पाडायचा असेल या किचनचं सुद्धा काम तिथे तुम्ही करू शकता किचन. तर अशा पद्धतीचे हे बॉक्स आहे. ठीक आहे, 60 वॅटवाली टॉर्च आहे आणि त्या टॉर्चचा जो फोकस आहे आता इतका जबरदस्त आहे की म्हणजे जसं की फोर व्हीलरला जसा लाईट असतो त्या प्रकारचा लाईट तिला दिलेला आहे. आणि तुम्हाला हे थोडंसं उजेडात मी दाखवू इच्छितो की याच्या ज्या लेन्स आहे त्या लेन्स इतक्या पॉवरफुल आहे की त्या लेन्समुळे हिचा प्रकाश इतका जबरदस्त पडतो. तर ती सुद्धा मला एक बाब तुम्हाला दाखवायची आहे. पहा मंडळी, हा जो एरिया इतका मोठा एरिया आहे आणि हा इतका मोठा एरिया या टॉर्चनं कव्हर केलेला आहे. ठीक आहे, आणि हे उजेड ही क्वालिटी कदाचित तुम्ही कधी पाहिली असेल. ठीक आहे, पाहू शकता. आणि त्या काठावरचा माणूससुद्धा तुम्ही सहज पाहू शकता. ही आहे क्वालिटी या मशीनची, या टॉर्चची.
पण हे काय?